श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे खंबीर बायको. तिच्या मोकळ्या केसांमध्ये अलगद वारा खेळत होता. तिच्या डोळ्यांमध्ये नव्या आयुष्याचे स्वप्न चमकत होते. अनुजा तिच्या लग्नाच्या स्वप्नामध्ये बुडालेली होती. आईच्या डोळ्यातले पाणी, वडिलांच्या कपाळावरच्या चिंतेच्या आठी तिला दिसत होते. पण तिचं मन आनंदात होतं. राजेश शिकलेला आहे, दिसायला देखणा आहे आणि घरचेसुद्धा बरेच सुसंस्कृत वाटतात. आईने लग्न ठरल्यापासून सतत सांगितलं होतं. अनुजाच्या मनात एक नवे घर, प्रेमळ नवरा आणि आदर करणारे सासू-सासरे यांचं चित्र होतं. तिने आपल्या स्वप्नांच्या मोरपंखावर स्वारी करून सासरी पाऊल ठेवलं. लग्नाच्या पहिल्या काही दिवसात सगळं काही ठीक वाटत होतं. सासूबाई सौम्य बोलत होत्या, सासरेही वेळेवर जेवण वगैरे करत होते. राजेश फारसा काही बोलत नसे, पण तेवढेच कदाचित त्याचा शांत स्वभाव असावा असं अनुजाला वाटलं. मात्र एका रात्री, लग्नाच्या दुसऱ्या आठवड्यात तो उशिरा घरी आला. डोळे लाल, बोलताना आवाज ढासळलेला. "कुठे गेला होतास? एवढा उशीर का?" अनुजाने प्रेमाने विचारलं. राजेशने डोळे वटारले. आवाजात तिरस्कार मिसळून म्हणाला, "मला विचारणारी तू कोण आहेस?" अनुजाला क्षणभर धक्का बसला. पण तिने गप्प बसून तो शांत होईल अशी वाट पाहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी तो काहीही न घडल्यासारखं वागत होता. सासूबाईंनीसुद्धा त्या रात्रीच्या प्रकारावर काहीही बोललं नाही. अनुजाने मनाशी म्हटलं, शक्यतो मित्रांसोबत गेला असेल, पहिल्यांदाच लग्नानंतर वेळ मिळाला असेल. पण असं एकदाचं नव्हतं. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, एक दिवसाआड राजेश उशिरा घरी यायचा. शरीरातून दारूचा वास यायचा. कधी रागात, कधी मौनात. काही दिवसांत अनुजाला कळून चुकलं, राजेशला दारूचं व्यसन आहे. ती धास्तावली. सासूबाईंना सांगितलं. त्यांनी भुवया उंचावत सांगितलं, "तुला माहीत नव्हतं का? त्यासाठीच लग्न लावलं ना आम्ही. बायको आली म्हणजे सुधारेल म्हणून. म्हणजे माझं आयुष्य त्याच्यासाठी. तुला हे लग्न आवडलं नाही तर जा माहेरी. पण एक लक्षात ठेव, सून म्हणून येऊन जबाबदारी झटकणं नाही चालत इथे." अनुजाच्या पायाखालची जमीन सरकली. तिला वाटलं होतं, प्रेमाचा संसार उभा राहतो. पण इथे तर तिला एक जबाबदारी म्हणून वापरण्यात आलं होतं. ती काही दिवस खचली. तिच्या घरच्यांना कळवावं हे मनात आलं. पण आई-बाबांनी आधीच कर्ज घेऊन लग्न केलं होतं. त्यांच्यावर पुन्हा ओझं टाकणं तिला योग्य वाटलं नाही.
एके दिवशी संध्याकाळी राजेश नेहमीप्रमाणे दारू पिऊन आला. आज मात्र जरा जास्तच. "अनुजा, जेवण कुठं हाय? माझ्या बापाच्या घरात राहतेस ना, म्हणजे माझी सेवा करावी लागेल तुला." अनुजाने शांतपणे ताट वाढलं. पण त्याचं वागणं बेभरवशाचं होतं. तो तिला ढकलू लागला, शिव्यागाळ करू लागला. अनुजाने थरथरत सासूबाईंकडे पाहिलं, पण त्या अजूनही सुधरेल या भ्रमात गप्प बसल्या. त्या रात्री ती आपल्या खोलीत बसून रडत होती, पण तिच्या अश्रूंमध्ये एक ठाम निर्णय मिसळलेला होता. मी याच्यावर प्रेम करावं का नाही हे वेगळं, पण माझं आयुष्य असं वाया घालवायचं नाही. मी कमकुवत नाही, मी खंबीर होईन. दुसऱ्या दिवशी सकाळी ती लवकर उठली. इंटरनेट कॅफेत जाऊन स्थानिक कामांची माहिती शोधू लागली. तिला आठवलं, शाळेत असताना तिला मुलांना शिकवायला आवडायचं. शेजारच्या कॉलनीत शिकवण्या सुरू करण्याचा निर्णय घेतला. "सासूबाई, मी थोडी शिकवण्या घेणार आहे. तुम्हाला काही अडचण आहे का?" "घरच्या कामात ढिलाई नको. बाकी काही कर, आम्हाला नाही फरक पडत." अनुजाने एक पर्स घेतली आणि त्या कॉलनीत जाऊन मुलांच्या आईबाबांशी बोलली. पहिल्या आठवड्यात तीन विद्यार्थी मिळाले. पुढच्या 2 आठवड्यांत आणखी सहा. तिचा दिवस सकाळी 5 वाजता सुरू व्हायचा. घरातली कामं, नवऱ्याचा डबा, सासरचं सगळं, त्यानंतर 10 ते 5 शिकवण्या. मुलांच्या शाळा वेगवेगळ्या टाईमवर असायच्या. काहींच्या सकाळी, काहींच्या दुपारी. त्यामुळे तिचा जास्त टाईम जात. पण ती म्हणाली, मी करणार आहे. संध्याकाळी पुन्हा कपडे, स्वयंपाक. राजेशला तिच्या कामाची फारशी कल्पना नव्हती. तो त्याच्या व्यसनात बुडालेलाच होता. एकदा तिच्या शिकवणीच्या वर्गात एक बाई आली, शीतल मॅडम. त्या एका NGOमध्ये काम करायच्या. त्यांनी अनुजाचं शिकवणं पाहिलं आणि म्हणाल्या, "तुमचं शिकवण्याची पद्धत छान आहे. आमच्या संस्थेला तुमच्यासारख्या शिक्षिकांची गरज आहे." अनुजाला एका छोट्याशा सॅलरीसह काम मिळालं. आता तिचा आत्मविश्वास वाढू लागला. परंतु तिला अजून एक गोष्ट सतावत होती, राजेश. तो अजूनही तिचं आयुष्य उद्ध्वस्त करत होता. एक दिवस तो रात्रभर घरी आला नाही. सकाळी येऊन बेशुद्ध पडला. अनुजाने त्याच्या मित्रांना फोन लावले. कोणी उचलला नाही. एकाने तर म्हणाला, "तूच बघ आता त्याला, आम्ही काय करणार नाही." अनुजाच्या मनात काहीतरी हललं. हे त्याचे मित्र?
तिने राजेशला उचललं. त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं. तो शुद्धीवर आला. त्याला बघताना ती म्हणाली, "मी तुला तुझा खरा चेहरा दाखवेन राजेश. तू एकटा नाहीस, पण तुझं जीवन वाया जाऊ देणार नाही." त्या रात्री खिडकीजवळ बसून अनुजाने डायरी काढली आणि लिहिलं, "संसार म्हणजे प्रेम, पण प्रेम म्हणजे अंधत्व नाही. मी माझा रस्ता निवडलाय. मी खंबीर होणार आहे, माझ्या अस्तित्वासाठी आणि कदाचित त्याच्या परिवर्तनासाठी." अनुजाच्या डोळ्यांखाली काळसर डाग झाले होते. झोप अपुरी, मन सतत तणावात. पण चेहऱ्यावर मात्र एक शांत, ठाम आत्मविश्वास होता. ती आता रोज सकाळी ठरलेल्या वेळेवर घरचं काम करून आपला डबा घेऊन निघायची. एनजीओमध्ये शिक्षिका म्हणून आता तिला एका लहान केंद्रात रोज 15 मुलांना शिकवण्याचं काम मिळालं होतं. एक दिवस शीतल मॅडम तिला थांबवून म्हणाल्या, "अनुजा, तुम्ही फार समर्पित आहात. तुमच्या शिकवण्यामुळे आमच्या मुलांमध्ये खूप फरक पडलाय. महिन्याच्या शेवटी एक प्रशिक्षण कार्यशाळा आहे. तुम्ही बोलाल का?" अनुजाच्या मनात संमिश्र भावना. आपल्यासारख्या एखाद्या साध्या, सासरी राहणाऱ्या बाईने स्टेजवर बोलायचं? पण ती हसली आणि म्हणाली, "हो मॅडम, मी प्रयत्न करेन." दुसरीकडे राजेशचं वागणं अजूनही फारसं बदललेलं नव्हतं. दारू त्याच्या रक्तात मिसळलेली होती. तो उठायचा, कुठेही बाहेर जायचा आणि रात्री पुन्हा गढलेला यायचा. कधी शांत, कधी त्रासदायक. एक दिवस तो जेवणावरून चिडला. "हे काय खाणं बनवलं आहेस? माझी आई काय जेवण करायची, आणि तू काय करतेस?" अनुजाने तो ताट फेकून द्यायच्या आधी त्याच्याकडे शांतपणे पाहिलं. "तुला काही हवं असेल तर मला आधीच सांग. तुझं चिडणं आता त्रास देत नाही. मी तुझ्या रागापेक्षा मोठी झालीये आता." राजेशने डोळे वटारले, पण त्या डोळ्यांत आज पहिल्यांदा थोडंसं गोंधळेपण दिसलं. अनुजाचं उत्तर त्याचं लक्ष विचलित करत होतं. ती भीतीने नाही, ताकदीने बोलत होती. त्याच्या मित्रांची नाटकं आता अनुजाला समजून येत होतं. ते येऊन म्हणायचे, "राजेश काय मस्त आहे, आमचा लीडर आहे." एकदा ती सहज पायऱ्यांवर बसलेली असताना त्याच्या दोन मित्रांची गाडी पुढे थांबली. ते दोघं एकमेकांत बोलत होते आणि आवाज स्पष्ट ऐकू येत होता. "राजेश काय मूर्ख आहे साला. त्याच्या घरी बायको पैसे कमवते आणि तो उडवतो. अरे, आपण त्याला दोन पेग देतो आणि आपलं काम झालं. नंतर तो गप्प बसतो आणि बिलही भरतो." अनुजाच्या चेहऱ्यावर काही प्रतिक्रिया नव्हती, पण मनात काहीतरी ठरलं. राजेशला हे ऐकवायला हवं.
त्या आठवड्यात तिची ट्रेनिंग कार्यशाळा होती. ती साडी नेसून माईकसमोर उभी राहिली. तिला पहिले काही क्षण श्वास घ्यायलाच जड वाटलं. पण एकदा बोलायला सुरुवात केल्यावर तिचा आवाज थेट, स्पष्ट आणि भावनिक झाला. मी आज इथे एक शिक्षिका म्हणून उभी आहे, पण माझा प्रवास एका खचलेल्या स्त्रीपासून सुरू झाला. माझं लग्न एका अशा व्यक्तीशी झालं, ज्याचं व्यसन माझं आयुष्य अंधारात ढकलत होतं. पण मी स्वतःला विचारलं, मी खचून जायचं की उभं राहायचं? प्रेक्षक शांत होते. प्रत्येक शब्द मनाला भिडत होता. मी उभी राहिले, कारण मी बाई आहे, कमकुवत नाही. आणि बाई खंबीर झाली की घरही सावरू शकतं. कार्यशाळेनंतर अनेक बायका अनुजाजवळ आल्या. कुणी पाठीवर हात ठेवला, कुणी मिठी मारली. त्या दिवशी तिला वेगळंच बळ मिळालं. एक दिवस संध्याकाळी राजेश खूप लवकर घरी आला. चेहऱ्यावर थोडं थकलेपण होतं, पण त्याने बोलणं टाळलं. अनुजा जेवण बनवत होती. तेवढ्यात तिला वाटलं, आता वेळ आहे. ती मोबाईलवरून तो क्लिप वाजवते. त्याच्या मित्रांचं बोलणं. राजेश ऐकतो. पहिल्यांदा तो काही बोलत नाही. मग अचानक मोबाईल हिसकावतो. "हे कुठून आणलं? मी ऐकलं होतं, तुला दाखवायचं राहून गेलं. तुला वाटतं ते तुझे मित्र आहेत, ते असंच बोलले असतील. पण तू त्यांच्यासाठी फक्त दारू पिणारा व त्यांना फुकट पाजणारा सोपा टार्गेट आहेस. आणि मी तुझ्यासाठी काय आहे, तू कधी विचार केलास?" राजेश काही बोलला नाही. तो डोकं खाली घालून बसून राहिला. त्या रात्री खिडकीत बसलेली अनुजा पुन्हा तिची डायरी लिहीत होती. आज त्याने डोळ्यांत काहीतरी वेगळं दाखवलं. गोंधळ, पश्चात्ताप आणि अपराधभावना. कदाचित सुधारेल, किंवा नाही. पण मी चालत राहीन, कारण मी खंबीर बायको आहे. दिवस थोडेसे बदलू लागले होते. राजेश आता संध्याकाळी लवकर घरी यायचा. चेहऱ्यावर अपराधाची सावली असायची, पण डोळ्यांत पहिल्यांदाच विचारांची जाणीव होती. अनुजा काही विचारत नसे. ती त्याला वेळ देत होती. निर्णय स्वतः घ्यायचा. ही संधी राजेशला अनुजाने दिली होती. एक सकाळी राजेश पहाटे उठून बाथरूममध्ये गेला. तिथून बाहेर आला तेव्हा डोळ्यांत झोप नव्हती. पण खूप वेळ त्याने स्वतःशीच काहीतरी लढाई केली होती, हे स्पष्ट जाणवत होतं. "अनुजा," तो हळू आवाजात म्हणाला. ती चकित झाली. तिचं नाव त्याच्या तोंडून कित्येक दिवसांनी ऐकायला मिळालं. "हो, मला वाटतं मी काहीच उरलेलो नाही. तू सांगितलेलं खरं आहे. ते मित्र, ते माझे नव्हते आणि मी स्वतःलाच हरवलं." अनुजा काहीच बोलली नाही. पण तिच्या डोळ्यांत एक प्रकारची शांत सहमती होती. "तू माझ्यासाठी इतकं केलं आणि मी काय दिलं तुला? राजेश, मला काही मिळवायचं नव्हतं. मी फक्त एक माणूस वाचवण्याचा प्रयत्न करतेय. तू तुझ्या आयुष्याचं काय करायचं हे ठरव." त्या आठवड्यात राजेशने स्वतःहून एका पुनर्वसन केंद्रात जायचं ठरवलं. अनुजा त्याला घेऊन गेली. एक साधं, स्वच्छ केंद्र. डॉक्टर, समुपदेशक आणि बरेचसे व्यसनी रुग्ण. राजेश प्रथम तिथे बसून इतरांचं ऐकत होता. एका वृद्ध व्यक्तीचं बोलणं त्याला आतून हलवलं. "मी माझ्या बायकोला मारलं, माझ्या मुलांना घाबरवलं. पण माझ्या नातवाच्या एका प्रश्नाने मी थांबलो. आजोबा, तुम्ही ते घाण पाणी का पिताय रोज? ते पिल्यावर तुम्ही खूप वाईट वागता. त्या प्रश्नाने मी हरलो, तेव्हा इथे आलो." राजेशची मान खाली गेली. त्याला वाटलं, तो देखील तसाच होता. अजून वेळ आहे. अनुजा आता अधिक बिझी झाली होती. ती सकाळी शिकवण्या घेत होती, दुपारी एनजीओचं काम आणि संध्याकाळी ती आता महिलांसाठी छोट्या आर्थिक साक्षरतेच्या कार्यशाळा घेऊ लागली. गावात आता तिचं नाव होऊ लागलं होतं. एकदा सासूबाईंनी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, "लोक आता तुझं कौतुक करतायत. तसं पाहायला गेलं तर तू आमचं नशीब उजळवलंस." अनुजाला आश्चर्य वाटलं. हीच सासू, जी काही महिन्यांपूर्वी तिला म्हणाली होती, "जा माहेरी," आज तिचं कौतुक करत होती. "आई, मी काही विशेष केलं नाही. फक्त स्वतःसाठी उभी राहिले." राजेश केंद्रात सातत्याने जाऊ लागला. त्याला मानसिक उपचारांसोबत छोट्या कामात सहभागी केलं जात होतं. एकदा तिथल्या समुपदेशकाने त्याला विचारलं, "राजेश, तू का बदलू पाहतोस?" "माझ्या बायकोसाठी. ती खंबीर आहे, मी नाही. पण मी सावरायचं ठरवलंय." समुपदेशक हसला. "स्वतःसाठी बदल. कारण ती जे करतेय तेही स्वतःसाठी करत आहे. तुझं आयुष्य तुझ्या निर्णयावर अवलंबून आहे." त्या दिवसापासून राजेशने दारू पूर्णपणे बंद केली. त्याला त्रास झाले. अंग थरथरणं, झोप न लागणं, चिडचिड. पण तो टिकून राहिला. त्या दिवशी राजेश अचानक घरी आला. अनुजाने दरवाजा उघडला. समोरचा चेहरा थकलेला होता, पण त्याच्या हातात एक लहानशी पिशवी होती. "हे काय?"
तुझ्यासाठी. काय आहे? तू मला वाचवलंस. ही माझी पहिली कमाई नव्हे, पण पहिल्यांदा मी काही आणलं आहे तुझ्यासाठी. फुलांची वेणी. दुकानात गेलो होतो, तिथे ही दिसली आणि विचार आला. अनुजाने फुलांची वेणी घेतली. डोळ्यांत पाणी आलं. कित्येक दिवसांनी तिला त्याच्या डोळ्यांत आदर जाणवला होता. प्रेम नव्हे, पण आदर. गावात एकदा एक कार्यक्रम ठेवला गेला. व्यसनमुक्ती महोत्सव. स्थानिक संस्थांनी आणि एनजीओने एकत्रितपणे कार्यक्रम घेतला. अनुजाला आमंत्रण होतंच, पण विशेष बाब म्हणजे राजेशलाही बोलावण्यात आलं होतं, एक बदललेला पुरुष म्हणून. स्टेजवर उभा राहून राजेशने सांगितलं, "मी एकेकाळी दारूचा गुलाम होतो. माझ्या सगळ्या नात्यांचा विनाश मी स्वतः केला. पण एका व्यक्तीने मला साथ दिली. ती माझी बायको. तिच्या एक-एक बोलण्याने, तिच्या शांत प्रयत्नांनी मी स्वतःकडे पाहायला शिकलो." आणि त्याने समोर बोट दाखवलं, "ही आहे ती अनुजा." सगळ्या प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या आणि अनुजाच्या डोळ्यांतून ओघळलेले अश्रू हे दुःखाचे नव्हते, ते समाधानाचे होते. त्या रात्री अनुजा खिडकीजवळ बसली होती. तिची डायरी तिच्यासमोर होती. ती लिहू लागली, आज मला वाटतं मी खूप लांबचा पल्ला पार केला आहे. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे. माझं सुख त्याच्या बदलण्यावर अवलंबून नाही. मी आता माझं आयुष्य माझ्या हातात घेतलं आहे. राजेश बदलतोय हे चांगलं. पण मी त्याच्यासाठी थांबले नाही. मी चालत राहिले, कारण मी खंबीर आहे. गावात हलकासा बदल जाणवत होता. आता लोक अनुजाला मॅडम म्हणायला लागले होते. ती जी पहिल्यांदा शिकवण्या घेत होती, त्या आता वाढून तीन ठिकाणी केंद्रं बनली होती. महिला बचत गटांमध्ये ती आर्थिक साक्षरतेवर मार्गदर्शन करत होती. शीतल मॅडमच्या एनजीओत ती आता प्रकल्प समन्वयक बनली होती. सकाळी घरातून बाहेर पडताना सासूबाई तिचा डबा हातात देत आणि म्हणत, "बाईसाहेब, कामे झाले की लवकर या, नीट जावा." अनुजाला एक क्षण गोंधळल्यासारखं वाटायचं. हीच ती सासू होती जिनं काही महिन्यांपूर्वी तिला घरकाम नीट कर, नाहीतर माहेरी जा म्हटलं होतं. पण वेळ आणि आत्मविश्वास माणसाला किती काही शिकवतो. राजेशचा प्रवास हळूहळू चालू होता. पुनर्वसन केंद्रातून त्याला आता बाहेर जाऊन काम शोधण्याची मुभा देण्यात आली होती. अनुजाने त्याला एका वेल्डिंग वर्कशॉपमध्ये शिकाऊ म्हणून लावून दिलं. "मी काहीसुद्धा मोठं नाही करत आहे राजेश, पण जेवढं आहे स्वतःसाठी करायचं आहे, तेवढी दिशा देत आहे." राजेश तिला थांबवत म्हणाला, "अनुजा, आता मला मदत नको. मला उभं राहायचंय, पण स्वतःच्या पायावर."
तिच्या डोळ्यांतून कौतुक उमटलं. एक दिवस राजेश घरी थकून आला. अंग ग्रीसने भरलेलं, कपडे धुळीत, पण चेहऱ्यावर समाधान होतं. "आज पहिल्यांदा माझं काम पूर्ण केलं आणि मालकाने म्हटलं, चांगलं केलंस." तो जेव्हा हे सांगत होता, तेव्हा त्याचा चेहरा मुलासारखा आनंदी दिसत होता. अनुजा म्हणाली, "हेच हवं होतं मला. तू तुझ्या जगण्याचा अर्थ शोधावास." दरम्यान, गावात एक मोठा महिला सन्मान कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात त्या महिलांचा सन्मान होणार होता, ज्यांनी कौटुंबिक अडचणींवर मात करत समाजासाठी काहीतरी सकारात्मक केलं होतं. शीतल मॅडमने थेट अनुजाचं नाव सुचवलं. "तू नाही मान्य केलंस तर आम्ही नाही कार्यक्रम घेणार," त्या हसून म्हणाल्या. अनुजा पहिल्यांदा झिजकली, पण मग तिने ते स्वीकारलं. त्या दिवशी स्टेजवर तिला संघर्षगाथा सन्मान देण्यात आला. तिचं भाषण पुन्हा एकदा लोकांना थक्क करून गेलं. "मी आज इथे उभी आहे, कारण मी चुकले नाही. मी सावरले, पण फाटलेली नाती शिवण्याचा प्रयत्न केला. काही वेळा आपण दुसऱ्यांना वाचवताना स्वतःला शोधतो. मी केवळ बायको नव्हते, मी एक व्यक्ती होते आणि ती व्यक्ती खंबीर होती." दुसऱ्या दिवशी राजेश घरी एका कागदासह आला. "माझं 3 महिन्यांचं ट्रेनिंग संपलं. आता मला कायमचा जॉब मिळालाय." अनुजा त्याच्या चेहऱ्यावरचं तेज पाहत होती. तो पुढे म्हणाला, "आता माझ्या कमाईतून घरखर्चात हातभार लावायचा आहे. तू खूप काही केलंस, आता वेळ आहे मी काहीतरी परत द्यायची." आता दोघं सकाळी एकत्र चहा घेत, थोड्या गप्पा करत. घरातलं वातावरण बदलत गेलं. सासूबाई, सासरेही आता दोघांमध्ये सामंजस्य पाहून सुखावले होते. कधी वेळ मिळाला की राजेश आता एनजीओतही मदत करू लागला होता. इतर व्यसनपीडित तरुणांशी बोलून त्यांना समजवण्याचं काम करत होता. एकदा अनुजाच्या समोरच्या बिराडात राहणारी सुलोचना मावशी आली. "बाई गं, तुझ्यासारखी हिमतीची बायको सगळ्यांना मिळाली असती ना, तर कित्येक संसार वाचले असते." अनुजा हसली आणि म्हणाली, "मावशी, हिमतीसाठी पहिल्यांदा स्वतःवर विश्वास असावा लागतो. आणि एकट्या बाईकडून घर नाही सावरत. समज, वेळ आणि माणूस सावरायची तयारी दोघांकडून हवी असते." त्या रात्री अनुजा पुन्हा खिडकीजवळ बसली. तिने तिची डायरी उघडली आणि नवीन पानावर लिहू लागली. "आजच्या तारखेने मी लिहिते. राजेश आता बदललाय. पण तो बदल एकाच रात्रीत झाला नाही. मी एकटी लढले, रडले, पडले, पण उभी राहिले.
हे आयुष्य माझं आहे. आता मला कोणताही पश्चात्ताप नाही, कारण मी स्वतःला गमावलं नव्हतं. सकाळचे 7 वाजले होते. अनुजा अंगणात चहा घेत बसली होती. समोर फुलांची सगळी झाडं फुलली होती. कधीकाळी तिच्या आयुष्यातला एकही कोपरा शांत नव्हता. आज मात्र त्या शांततेत एक समाधान सामावलेलं होतं. राजेशसुद्धा शेजारी बसलेला होता. आंघोळ करून, स्वच्छ कपडे घालून, डबा तयार करून कामावर जायच्या तयारीत. दोघंही एकमेकांकडे शांततेने पाहत होते. अनुजा, काल NGOत तुमचं पोस्टर पाहिलं. Community leader of the year. माणसं तुझा आदर करतात. मी तर अभिमानाने सांगतो की ही माझी बायको आहे. अनुजाचं मन क्षणभर भरून आलं. हा तोच राजेश होता का, की नियतीने त्यांना नवीन जन्म दिला होता? त्या दिवशी अनुजाला जिल्हा परिषदेकडून एक निमंत्रण आलं. महिला उद्योजक परिषदेत प्रमुख वक्ता म्हणून. राज्यातल्या विविध भागातून 500 महिला जमणार होत्या. तिथे ती स्वतःच्या अनुभवावर, लढ्यांवर आणि मार्गदर्शनावर बोलणार होती. संध्याकाळी घरात त्या भाषणाची तयारी चालू होती. राजेश, तिची सासू सगळे एकत्र बसून तिचे मुद्दे सांगत होते. हे त्यांचं एकसंघ पण खऱ्या अर्थाने जिंकलेलं होतं. दुसऱ्या दिवशी ती परिषद झाली. अनुजा स्टेजवर उभी राहिली. समोर बसलेल्या स्त्रियांच्या डोळ्यांत अपेक्षा होत्या. मी अनुजा, एक गृहिणी, एक सून, एक बायको. पण या व्याख्यानापलीकडे मी एक माणूस आहे. जेव्हा माझ्या आयुष्यात अंधार होता, तेव्हा मी दिवा पेटवला. कधी तो दिवा लाटांमध्ये गेला, पण मी फुंकून पुन्हा तेवती ठेवला. आज मी इथे उभी आहे, कारण मी लढले आणि माझा नवरा, ज्याचं आयुष्य वाईट वळणावर गेलं होतं, तोसुद्धा लढला. त्यानेसुद्धा आपल्या व्यसनावर मात केली. कधी कधी माफ करणं आणि विश्वास ठेवणं हेच सगळ्यात मोठं परिवर्तन घडवतं. खंबीर बायको म्हणजे केवळ कठोर नाही, तर ती अंतर्बाह्य प्रेमळ, समजूतदार आणि भक्कम असते. श्रोत्यांत टाळ्यांचा कडकडाट झाला. अनेकांच्या डोळ्यांत पाणी होतं. कार्यक्रम संपल्यावर एका तरुणीने तिला विचारलं, "ताई, इतक्या वेदना झाल्या तरी तुम्ही नातं का जपलं?" अनुजा हसून म्हणाली, "कारण मी नात्याला संपवायचं ठरवलंच नव्हतं. मी स्वतःला गमवायचं नाकारलं. आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तेव्हा नातं टिकवणं हे तुमचं सामर्थ्य ठरतं." काही महिन्यांनी एक गोड बातमी मिळाली. राजेशला वेल्डिंग युनिटमध्ये सुपरवायझर म्हणून प्रमोशन मिळालं. तो आता एका छोट्या युनिटचा प्रमुख झाला होता.
त्याचा आता सुखाचा संसार सुरू झाला होता आणि अनुजाने ती आई होणार आहे ही गोड बातमी सांगितली होती. हे ऐकल्यावर घरात आनंद बहरला. कधी कधी आयुष्य इतकं उलथून टाकतं की वाटतं, हे संपलं. पण त्या अशा क्षणांमध्येच खरी खंबीरता उलगडते. अनुजा ही केवळ बायको नव्हती, ती प्रेरणा होती, प्रकाश होता आणि अशा अनेकांसाठी दिशा होती. तिनं नातं जपलं, पण स्वतःला हरवू दिलं नाही. राजेशने चूक मान्य केली, बदल स्वीकारला. मग तो संसार पुन्हा उभा राहिला, विश्वासाच्या, समजुतीच्या आणि एकमेकांच्या मदतीच्या आधारावर. आज त्यांच्या घरात केवळ शांतता नाही, तर पूर्णत्व होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.